नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी पण खूप मजेत आहे. तर मी पूजा स्वागत करत आहे तुमच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचे वाजले आहेत 9. वातावरण तुम्ही बघू शकता खूपच छान आहे. पूर्ण माझ्या घराच्या अवतीभोवती पूर्ण हिरवी हिरवी झाडे आहेत, त्याच्यामुळे खूपच छान वाटतं. एक पॉझिटिव्हिटी येते, मन प्रसन्न राहतं नेहमी. हे बघा खूपच छान. बघा, बघितलं तुम्ही वातावरण कसं आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सजावट केली होती, झेंडा लावलेला आहे, पताके पण लावलेले होते. हे बघा आंब्याला पण भरपूर सारे आंबे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. भरपूर आंबे होते, आम्ही काढले सुद्धा, काही खाण्यासाठी काढले, काही नातेवाईकांना पण दिली. हे बघा एक इथं आमचा डॉगी झोपलेला आहे. ते कोंबड्यांची घरं सुद्धा आहेत तिथं, छोटे छोटे बॉक्स केले आहेत त्यांच्यासाठी.
कारल्याच्या झाडाला पण कारले आलेले आहेत, आपण तेही काढूया, जास्त नाहीत. हे बघा एकदम छोटंसं झाड आहे. हे बघा थोडंसं पिकले हे. अजून आले होते, कुठे गेले? दोनच कारले निघाले, मला वाटते काढलेत कुणीतरी. परवा 5-6 कारले होते. तुरीचे झाडं हे बघा खूप मोठे मोठे झालेत आता. त्याच्यानंतर इथे लावले आहे वालाच्या शेंगाचे रोपं. इथे आहे चिकूचं झाड, पपईचं झाड. असं दिसतंय बघा वातावरण आमच्या इकडे. हा झोपाळा आहे. हे पाठीमागच्या साईडला झाड आहे. हे बघा ह्याला पण खूप सारे जांभळं आलेत, काही काही जांभळं पिकायला सुद्धा लागलेली आहेत. तुम्हाला ना हे बघा दिसली, हे बघा बरेच असे जांभळे पिकायला सुद्धा लागलेले आहेत. हे बघा दिसले? खूप मोठं झाड आहे हे. याच्यावरती मी चढत असते. झाडावरती चढून ह्याचे सगळे जांभळं मी काढते. त्याच्यानंतर हा आंब्याचं झाड आहे बघा, हापूस आंब्याचं झाड आहे हे. हे बघा, खूप सारे आंबे लागले आहेत त्याला. तुम्हा सर्वांना तर माहीतच असेल, हापूस आंबा म्हणजे सर्वात आंब्यांचा राजा हापूस आंबा असतो. हे बघा, खूप सारे आंबे लागलेले आहेत. हे बघा, कोंबडीने पण छोटे छोटे असे पिल्ले दिलेले आहेत. हे बघा, खूपच छोटे आहेत ते. आता 6-7 दिवस झाले ते पिल्ले दिलेले आहेत. आता ना पहिले मी चहा पिऊन घेते, नंतर मग बाकीचे काम करते.
इथे सर्व आवरून झालं, मी पण फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला मी. आता केली स्वयंपाकाची तयारी. आता मी इथे बनवत आहे शेवग्याची शेंगाची भाजी. तुम्ही बघा मी कशा पद्धतीने शेवग्याची भाजी बनवते. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागते. साधी सिंपल रेसिपी आहे ही. तर सर्वात पहिले मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण ठेचलेला आहे. आता सर्व पहिले कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे आणि लगेचच ठेचलेला जो लसूण आहे ना तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा, तोही छान परतून घ्यायचा आणि लगेचच कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. अधूनमधून तुम्हाला मी दिसत असेल मोबाईलकडे बघत आहे सारखे, त्याचं कारण हे आहे की बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, मोबाईल फक्त मी लावून ठेवलेला आहे आणि कॅमेऱ्याचं ऑन करायचंच विसरले, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा शूटिंग झालेलीच नाही. त्याच्यामुळे मी सारखा कॅमेरा चेक करत आहे. आता कांदा चांगला फ्राय झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आपल्या लवकरच असं शिजलं जातं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं नेहमी. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, धणे पावडर टाकायची, लाल तिखट टाकायचं, थोडासा काळा मसाला टाकलेला आहे मी आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यासोबतच थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
तुम्ही बोलाल की आता 2 दिवस झाले व्लॉग्स का नाही आले नाहीत किंवा व्हिडिओ का नाहीत आले, त्याचं कारण हेच आहे. जवळपास आतापर्यंत मी 216 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तरी मला एवढा काही खास रिस्पॉन्स भेटत नाही. जेवढी मी मेहनत करत आहे तेवढा म्हणजे रिस्पॉन्स मला भेटत नाही. त्याच्यामुळे मन नाराज आहे, म्हणून मी जास्त व्हिडिओ बनवत नाही. तुमचा प्रतिसाद मला खूपच कमी येत आहे. मेहनत तर मी खूप घेत आहे, तुम्ही तर बघतातच आहात मेहनत मी किती करत आहे, तेवढा रिस्पॉन्स मला भेटत नाही, त्याच्यामुळे मन नाराज आहे. इथे मी छान अशा शेंगा टाकून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या. आणि एक किस्सा झाला आहे माझ्यासोबत, तो म्हणजे मी ट्रायपॉड मागवला होता. 5-6 दिवस झाले ट्रायपॉड मागवला होता आणि तो आलासुद्धा होता. त्या मग ते कुरिअरवाला जो होता त्यांनी मला घ्यायला बोलवलं तिथं रस्त्यावरती, तर मी गेले घ्यायला. तोपर्यंत त्यांनी दुसऱ्याचं पार्सल होतं ते घेऊन गेले त्यांच्या घरी. आणि तिथे 2 लेडीज होत्या, त्यांना सांगितले की तुम्ही माझ्या गाडीजवळ 2 मिनटं थांबा, मी एवढं पार्सल घेऊन येतो. आणि ते गाडीजवळ होते, 2 बॅग्स होत्या, त्याच्यामध्ये त्या एका बॅग्समध्ये माझा ट्रायपॉड होता आणि नेमकी तो तिकडे ते पार्सल घेऊन गेला आणि तिथली एक बॅगच गायब झाली आणि त्याच बॅगमध्ये माझा ट्रायपॉड होता. त्याच्यामुळे तो ट्रायपॉड काय मला भेटला नाही. मी पेमेंट पण केलेलं होतं त्यांना, त्याच्यामुळे मन खूप नाराज आहे माझं. आणि ते ट्रायपॉडचे पैसे मला दुसऱ्या दिवशी परत भेटले, पण तो ट्रायपॉड काय भेटला नाही, कोणी घेतला. असे पण लोक करतात, कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही तेही कळेनासं झाले आहे आता. आता इथं भाजी वगैरे बनवून घेतली. आता मी घेतले चपात्या बनवायला. तुम्ही कशा प्रकारे चपात्या बनवता तेही सांगा मला. मी घडीचे चपाती बनवत असते नेहमी. चपातीमध्ये पण भरपूर सारे प्रकार आहेत. कोणी याला पोळी म्हणतात, कोण रोटी म्हणतात, कोण फुलके म्हणतात. आमच्या इकडे तर याला घडीची चपातीच म्हणतात. आता पटपट सारे मी चपात्या लाटून घेते. पहिले मी काय करते, चपाती आपली शेकून झाली की पहिले टोपल्यामध्ये ठेवते असेच, त्याच्यामध्ये काही कपडा वगैरे टाकत नाही. त्याच्यातले जे होल आहे त्याच्यातून ते त्याची सगळी वाफ निघून जाते. आणि थोड्याशा थंड झाल्या की मग आपल्या पोळी डब्यामध्ये ते सर्व चपात्या मी ठेवत असते, जेणेकरून आपल्या आता उन्हाळ्यामुळे कसं साईडला किनारी जे आहे ते लगेच कडक होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडीशी थंड झाली, त्याच्यातली वाफ गेली की लगेच आपल्याला पोळी डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. त्याच्यामुळे दिवसभर चपाती आपली नरम राहते. तुम्ही असंच ट्राय करा.
तर असं माझ्यासोबत झालं आहे, त्याच्यामुळे मन नाराज आहे. मी डबल ट्रायपॉड मागवला आहे, तो आला की कंटिन्यू व्हिडिओ येत जाईल. तसाच मला तुमचा तेवढाच रिस्पॉन्स भेटला पाहिजे अशी मी आशा करते तुमच्याकडून. तेवढा रिस्पॉन्स मला भेटत नाही. माझी इच्छा आहे तुम्ही चांगला रिस्पॉन्स द्या. काय माझं चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील तेही तुम्हाला सांगितलं आहे मी, कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी साऱ्या चपात्या आता लाटून घेते.
आता 2 चपात्या राहिल्यात माझ्या. आता एक लास्टची चपाती राहिली, ती चपाती शेकूस तर मी काय करते, सगळं तिथलं आवरून घेते. पीठ वगैरे डब्यात टाकून देणार, पोळपाट वगैरे सगळं घासायला ठेवणार. साईड बाय साईड किचन पण आवरून लगेच घेतलं ना मग राडा होत नाही, पसारा पण नाही होत, पटपट आवरून घ्यायचं लगेचच.
हे बघा, अशीच चपाती बनवत होती मी आणि ही किचनची खिडकी आहे, ते तिथून सर्व दिसतं. आणि इथे त्या दिवशी साप होता, कोंबडा आहे ना त्याचे थोडंसं पुढे तिथं साप होता. आता इथे सर्व माझ्या चपात्या बनवून झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता किती नरम आहेत चपाती. ते शेवग्याची शेंगाची भाजी पण बघू शकता, मस्त अशी दिसत आहे. खूपच छान झाली होती, खूपच टेस्टी झाली होती रेसिपी. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये छान छान कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या. आहे बघा किती गरमी आहे, खूपच गरमी आहे मुंबईला, तर तुमच्या इकडे पण.